Hello, good evening guys. आता जेवण, गवारची भाजी, कुकर, शेंगदाण्याची चटणी केलेली आहे थोडी. आणि काही म्हटलं चला जेवण करता करता एक गोष्ट आठवली. प्रदूषण होण्याचं कारण आपल्याला बाहेर ज्या वेळेला आपण जातो भाज्या वगैरे आणायला त्यावेळेला प्लॅस्टिक पिशवी नक्की घेऊन जात जावा. कारण प्लॅस्टिक पिशवी, सॉरी, प्लॅस्टिक पिशवी नाही, कपड्याची पिशवी आपल्याबरोबर असावी कधी पण एखादी. आता बाहेर गेल्यानंतर ज्या वेळेला आपण भाज्या घेतो त्यावेळेला काय होतं की भाज्या घेताना पिशवी नसल्यामुळं आपण प्लॅस्टिक पिशवी त्यांच्याकडून घेतो आणि आपणच त्यांना भाजी विक्रेत्यांना परावृत्त करतो प्लॅस्टिक देण्यासाठी. त्यामुळं ही गोष्ट लक्षात ठेवून प्लॅस्टिक पिशवी कशी टाळायची आणि कचऱ्यामध्ये प्लॅस्टिक जाण्यापासून आपण ह्यापासून वाचवू शकतो. त्यामुळं एक कपड्याची पिशवी कायम आपल्याबरोबर सतत ठेवायची बाहेर जाताना. जर समजा कामावर वगैरे गेलो तरी ते तिथून येताना आपल्याला वाटतं की बाबा हां, घरी जाताना एखादी भाजी घेऊन जावं वगैरे असं होतं. मग त्यावेळेस डब्याला जी आपण घेऊन जातो पिशवी त्यावेळेला कपड्याचीच पिशवी घ्यायची. आणि ते दोघं चाललेत बाहेर. आणि माझं चालेल ज्वारीच्या भाकरी केले.
मला कशी माहिती तुझी कॉफी?
तर ज्वारीचं पीठ बऱ्याच दिवसापासून ठेवलं होतं, म्हणजे जुनं असल्यामुळं भाकरी नीट होतच नव्हत्या. त्यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे आणि भाकरी केलेली आहे.
हाय गाईज, आम्ही चाललोय बाहेर.
आणि
टाटा.
TV पाहते. जेवली आता. गवार वगैरे भाजी केली होती, मस्त शेंगदाण्याची चटणी. आणि सिद्धेश सिद्धी गेलेत पालखीला आज शुक्रवार म्हणून. आणि हे गेलेत त्यांच्या साहेबांसोबत जेवायला. मी इथं बघते बडे अच्छे लगते, ही जुनी सिरियल आहे, ती बघते आहे, खूप छान आहे सिरियल. आणि अजून एक सांगायचं म्हणजे आपल्याला बघा आता मुलं ज्या वेळा लहान असतात तोपर्यंतच लहान मुलांच्या हातात मोबाईल अजिबात देऊ नका टाईमपास म्हणून. कारण मुलं बघा आता मोबाईल हातात असेल तर चांगल्या वाईट ह्या दोन्ही गोष्टी आहेत आणि काय घेतील हे त्यांच्यावर नसतं, आपण पालक देतो त्यांच्या हातात. त्यामुळं थोडंसं मुलांच्यापासून लांबच ठेवा मोबाईल. आणि शिक्षण देतानाही हा विचार करा की मुलांना कोणती आवड आहे किंवा कोणत्या गोष्टीची त्यांना रुची आहे कोणत्या गोष्टीत, हे बघूनच त्यांना मुलांना पण पुढच्या दृष्टीतनं हे करा. आणि आत्ताची मुलं बघा प्रॅक्टिकली जास्त घेत आहेत.
प्रॅक्टिकली मोबाईलमुळं ते बाहेर प्रॅक्टिकली करत नाही आहेत काही गोष्टी. जे चाललं आहे ते डॉक्टर, इंजिनियर हे आता पायापायाला आहेत. आणि कसं आहे, बिल्डिंग कंट्रक्शन्स असू देत किंवा ह्या गोष्टी खूप आहेत आता, डॉक्टर पण आहेत. आणि छोट्या छोट्या गोष्टींसाठी औषध गोळ्या ह्या वाढलेल्या आहेत. त्यापेक्षा कृत्रिम ह्यानं राहण्यापेक्षा निसर्गात राहून किंवा आता शेतीची बघा आणि 4-5 वर्षात खूप कमतरता येणार आहे अन्नधान्याची. त्यामुळं मुलांना आता कल ठेवा की थोडाफार शेतीकडं पण लक्ष असावं मुलांचं असं. आणि 10 वर्षापूर्वी अशी गरज होती की पोटाला म्हणजे ज्या गरजा भागवण्यासाठीच नोकरीची गरज वगैरे असायची. आता तशी परिस्थिती नाही आहे आणि अपेक्षेपेक्षा जास्त असल्यामुळं मुलं पण इकडं म्हणजे थोडंफार वायफळ गोष्टीत पडत आहेत. त्यामुळे ह्या गोष्टी लक्षात घेऊनच मुलांना शिक्षण देताना त्यांच्या खरंच चांगल्या गोष्टी कशात कल आहे हेच त्यांना हे करा, प्रवृत्त करा, मार्गदर्शन करून पुढं. आणि कुटुंबासोबत बोलणं किंवा एकमेकांशी बोलणं पण कमी झालेलं आहे मोबाईलमुळं. आणि थोडंसं एकमेकांच्या संवाद असलं पाहिजेत घरात. आणि संवाद नसल्यामुळं बरंच ब्लड प्रेशर असू देत, ब्लड प्रेशर किंवा बाकीच्या
एकामेकाच्या मनातल्या गोष्टी.
हां, मनातल्या गोष्टी पण निघत नाही आहेत. अचानक काय होतं, ज्या वेळेला संवाद साधला जातो त्यावेळेला भांडणं होत आहेत घरात किंवा वादावादी होत आहेत. त्यापेक्षा प्रत्येक वेळेला म्हणजे प्रत्येक गोष्ट जी मनात न ठेवता आपल्या एकमेकांशी बोलणं झालं पाहिजे. आणि कुटुंब पण एकत्र राहतं, एका एका दुसऱ्याच्या मनात काय चालू आहे हे पण कळते भावना. आणि त्यामुळं पुढच्या गोष्टी होत जातात. आणि टेलिव्हिजन असू दे किंवा मोबाईल असू दे, चांगल्या गोष्टींसाठी वापर करा. आणि दवा डॉक्टरचा पैसा कमी करा. डॉक्टर कशामुळं लागत आहे? आपण थोडंसं मोबाईलचा जास्त वापर होतो आहे आणि डिप्रेशनमध्ये जाणं, मोबाईलमध्ये मोठ्या मोठ्या लोकांच्या किंवा ज्या ज्या गोष्टी आहेत त्या बघून आपण तशा गोष्टी करायला जात आहेत मुलं. आणि ह्या गोष्टी न करता जितकी अपेक्षा मोठी तेवढंच त्यांना त्रास पण आहे. त्यामुळं आपले हे करूनच म्हणजे आपल्या जितक्या आटोक्यात म्हणजे आपल्या हातात असेल तेवढंच करून आपले थोडंसं शारीरिक हालचाल पण झाली पाहिजेत माणसांची. आणि मनातल्या गोष्टी पण निघाल्या पाहिजेत, एकमेकांशी संवाद पण झाले पाहिजेत. ह्या गोष्टी जर असं <clears throat> बघा, प्रत्येकाने कुटुंबात हे लक्ष दिलं तर नक्कीच व्यवस्थित व्यवस्थापना होईल घरात पण एकत्र परिवार राहण्याची पण सवय लागून जाईल. आणि बाकीच्या तब्येतींची पण काळजी घेतली जाईल. आता जवळपास आमच्या संपर्कातलेच बऱ्याच लोकांचा असं हे झालेले आहेत ऑपरेशन किंवा ह्या बाकीच्या गोष्टी, तब्येतींच्या तक्रारी म्हणा, ह्या गोष्टी झालेल्या आहेत. त्यामुळं तुम्ही बहुतेक बघा मी ब्लॉगमध्ये जवळजवळ घरातच असलेली दिसत असेल किंवा बाहेर मला वाटतं गेले तर गावी वगैरे असतं, नाहीतर मैत्रिणींच्या सोबत वगैरे. आता जशा जशा आता गावचं वातावरण कसं थोडंफार आम्हाला म्हणजे गेलं की तिथं थोडीशी मोकळी किंवा कामात थोडा वेळ जातो, तेवढं शरीर कष्ट होतं. आणि इथं आल्यानंतर कसं बाकीच्या घरातल्या गोष्टी नियोजनित किंवा ह्या गोष्टी करण्यात जातात. आणि मैत्रीमध्ये कसं थोडंसं बोलणं, मनखुलास बोलणं, हसणं ह्या गोष्टी होतात. असं म्हणजे थोडंसं बॅलन्स ठेवून आम्ही आहे त्याच्यात. आणि मला हे लाईफ टाईम असंच या पद्धतीनं हे करायचं आहे, जेणेकरून तब्येती पण चांगल्या राहतील. आणि नवीन नवीन गोष्टी शिकायची पण आवड आहे. नवीन नवीन गोष्टी म्हणजे ज्याच्यात आपले चांगले रुची राहील आणि त्याचा इतरांना पण चांगला फायदा होईल यासाठी. आणि थोडंसं स्वतःचा वेळ कसा तुम्ही स्वतः कामात चांगल्या घालाल तेवढं चांगलं राहाल. आणि गुंतवून ठेवा स्वतःला. पूर्वीचे लोक प्रत्येकजण घरातले शेतीत जायचे, शेतात कामाला, त्यामुळं हे बाकीचे विचार नसायचे डोक्यात. आणि प्रत्येकानेच नोकरीच्या संदर्भात असू दे किंवा काय कशाच्याही बाबत कामात असावं. कामात असाल तरच तुमच्या डोक्यातले विचार हे थारा देणार नाही, म्हणजे नको त्या गोष्टींना थारा देऊ शकत नाही ते डोक्यात.
उद्धव ठाकरेंनी आमदार सतेज पाटील यांना समोर बोलावलं आणि सांगितलं की सतेज वरती उत्तर देण्याची जबाबदारी तुझ्याकडे, त्यांनी ते सांगितलं.
घरातच आजारावर प्रथम उपचार पहिले करत जा, छोट्या मोठ्या आजारावर. आणि समजा सर्दी खोकला वगैरे असेल त्याच्यावर पहिलंच आधी डॉक्टरकडे जाऊ नका.
आणि आपल्याला जी काही माहिती मिळेल त्या अनुषंगानं सतेज पाटील यांनी सुद्धा त्या ठिकाणच्या ग्रामपंचायतीची एक
आता अशा भीतीदायक किंवा आपल्या शरीरातली प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी खाण्यापिण्यात पण थोडेसे बदल करा. ज्या सीझनमध्ये जे फळ येतं ते फळ खा आणि पालेभाज्या ज्या सीझनमध्ये हव्या आहेत त्या पालेभाज्या खा.
मतदान जरांगे म्हणत असेल त्या पद्धतीचं मतदान हे केटींना पडलं पाहिजे आणि केटींनी दखल घ्यावी याबद्दलच्या तयारीमध्ये तो नंतरचे जे गट आहेत म्हणजे सतेज पाटलांच्या माध्यमातून ते सुद्धा ॲक्टिव्ह झाल्याच्या चर्चा किंवा बातम्या आपल्यापर्यंत आलेल्या आहेत.
जे जे काही सीझनप्रमाणे आहे ते खात राहिलं पाहिजे. आणि थोडंसं खाण्यापिण्यात बदल करा, व्यायामात बदल करा, निसर्गात राहा जेवढं होईल तेवढं. आणि शारीरिक कष्ट थोडं करत राहा रोजच्या रोज जेवढं होईल तेवढं, जेणेकरून आपलं पोट जेवढं व्यवस्थित असेल तेवढंच तब्येत पण व्यवस्थित राहणार.
त्यामुळे या ठिकाणी सुद्धा आणखी एक संघर्ष उमेदवार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. महायुती आणि महाविकास आघाडीचा यांचा जर विचार केला या ठिकाणी तर महायुतीची जी ताकदीमध्ये भेट आणि महाविकास आघाडीमध्ये फूट पडून DY Patil जे आहे ते अपक्ष बंडखोर उमेदवारांनी मजबूती दिली आहे.
आणि ह्या बाकीच्या गोष्टी हे केल्या तर डॉक्टर किंवा ह्या गोष्टींची गरज लागत नाही. तेवढं नियमितपणानं ह्या 2-3 गोष्टी जर पाळल्या तर खरंच तब्येती पण व्यवस्थित राहतील.
त्यामुळे फटका कुणाला बसतो हे मतदानातून आपल्याला नक्कीच दिसेल.
आणि खरंच लहान मुलांच्यावर संस्कार चांगले द्या, जेणेकरून पुढची पिढी येणारी आहे ती चांगली होईल.
बरोबर. आता खरं म्हणजे त्याच्यावरती उद्या सुद्धा आपल्याकडे चर्चा करायची आहे. उद्धव निकाल येतील त्यावेळेस काय की फॅक्टर त्या ठिकाणी ठरले.
आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा.